या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर येथील तपोवन मैदानावर सुरू झालेल्या सातव्या सतेज कृषी प्रदर्शनाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. यामधील जिल्हा सहकारी दूध संघ गोकुळचा स्टॉल विशेष लक्षवेधी ठरत आहे. गोकुळद्वारे सुरू करण्यात आलेली चारा बँक, दूध उत्पादकांसाठी विविध योजना तसेच टेरेस गार्डनसाठी लागणारी खतांची माहिती या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. याचबरोबर गोकुळची नव्याने बाजारपेठात आलेली उत्पादने पनीर, गुलाबजामुन, लस्सी आणि विविध फ्लेवरमधील मसाले दूध यांची विक्री प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्साहाने सुरू आहे. बाजारभावापेक्षा विशेष सवलतीत ही उत्पादने उपलब्ध असल्याने स्टॉलवर मोठी गर्दी होत आहे. प्रदर्शनाला उत्साहवर्धक प्रतिसाद मिळत असून सर्वांनी गोकुळच्या स्टॉलला नक्की भेट द्यावी असे आवाहन मार्केटिंग ऑफिसर धनवडे यांनी TVNXT मराठीशी बोलताना केले.
प्रथम जे लक्ष्मण धनवडे हे मार्केटिंग अधिकारी आहेत गोकुळचे, या ठिकाणी आपला स्टॉल लागलेला आहे. काय प्रोडक्शन आहे आणि कसं
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळ दूध संघाचे आमचे या सतेज कृषी प्रदर्शनामध्ये गोकुळचे दुग्ध पदार्थ ठेवलेले आहेत. यामध्ये प्रामुख्यानं लस्सी, फ्लेवर मिल्कमध्ये 4 प्रकार आहेत. यामध्ये पिस्ता आहे, व्हॅनिला आहे, स्ट्रॉबेरी आहे, अशा पद्धतीनं फ्लेवर मिल्क ठेवलेलं आहे.
डॉक्टर सुभाष गोरे गोकुळचे पशुधनचे प्रोडक्शन आहे त्याचं प्रमुख आहेत. या सतेज कृषी प्रदर्शनामध्ये आपलं काय काय आहे आणि त्याचा शेतकऱ्यांना कसा लाभ होणार?
नमस्कार, मी डॉक्टर सुभाष गोरे, वरिष्ठ अधिकारी म्हणून गोकुळमध्ये काम करतो. आजच्या आपल्या स्टॉलमध्ये आपण 3 स्टॉल लावलेले आहेत. एक जनावरांच्या आरोग्यासाठी आयुर्वेदिक उपचार पद्धती, म्हणजे जे जनावरांच्या दुधामध्ये जे अँटीबायोटिक आणि याचे जे अंश येतात ते अंश कमी करण्यासाठी आपण एक पारंपरिक पद्धतीची उत्पादने तयार केलेली आहे.
मला सांगा, इथे ग्राहक फास्टमध्ये येणार आहे, त्याला नेमके काय काय बघता येईल, यामध्ये काय काय प्रोडक्शन आहे?
तर आपण हे पशुखाद्य आणि आपले स्लरी प्रॉडक्ट म्हणजे ऑर्गॅनिक खतं जे आपण तयार केलेली आहे, जे आपण गार्डनसाठी वापरू शकतो, आपल्या शेतीसाठी वापरू शकतो. पशुखाद्य जे नवीन आपण पशुखाद्य लॉन्च केलेले आहे, गाभण काळात जनावरांना घालायचं आणि TMR mash, TMR pellet, TMR block आणि कोहिनूर डायमंड असे वेगवेगळ्या प्रकारचे पशुखाद्य आणि वेगवेगळ्या प्रकारची
पुस्तकही आपण ठेवलेलो आहोत.
हां, हे आयुर्वेदिक उत्पादने जसे मस्टायटिस, तापासाठी पाचक म्हणून ज्वरशामक, पचनासाठी संडासाठी आपण पाचक आणि सुप्त मस्टायटिससाठी ट्रायसो असे 5 प्रकारचे प्रॉडक्ट आपण गोकुळच्या हर्बल पशुपूरक तयार केलेली आहे.
इथं आपण काय त्याचा डाटा घेणार, कारण गर्दी फार असणार आहे. फक्त माहिती देऊन नंतर आपल्याला परत कार्यालयात माहिती देऊ शकतो.
कारण आपले सर्व पशुपालक सगळे शेतकरी आणि उत्पादक असल्यामुळे आपण हे त्यांना उत्पादने जे आहे जनावरांसाठी वापरतो ते आपण त्यांना आपल्या जे दैनंदिन कामकाज चालते त्या कामकाजामध्ये आपण त्या स्पेशल व्हिजिटमध्ये आपण हे उत्पादन त्यांना फ्री देतो. भविष्यात संस्थेला आपण एक नाममात्र किमतीत आपण ते उपलब्ध करून देणार आहे की ते ज्या त्या त्या विभागीय सेंटरला ते उपलब्ध होईल.
पशुखाद्य म्हणजे जनावरं बाळगण्याबरोबर जे गार्डनिंग करतात यांच्यासाठी सुद्धा इथं वेगवेगळ्या प्रकारची उत्पन्न उपलब्ध आहेत. सतेज कृषी प्रदर्शनामध्ये येणाऱ्यांनी या स्टॉलचाही लाभ घ्यावा आणि आपल्या ज्ञानात भर घालावी आणि खास करून गार्डनिंगची आवड असणाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी विविध उपलब्ध आहेत, साहित्य आहे, खतं आहेत, सर्वांचा लाभ घ्यावा असं आवाहन गोकुळच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.